या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, SS Baldeva Neuro Sciences and Woman Care हॉस्पिटलचे SS Baldeva Hospital, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयातील एका बाळंतीण महिलेवर गेल्या 3 दिवसात तब्बल अडीच लाखांचं बिल आल्यानं नागरिकांच्यातून मार्कंडेयच्या प्रशासनाविरुद्ध संताप व्यक्त केला जातोय. मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयात 1 ऑक्टोबर रोजी बाळंतीण झालेल्या महिलेला हृदयविकाराचा झटका आल्यानं दाखल करण्यात आलं. गेल्या 3 दिवसात या महिलेवर उपचारापोटी तब्बल 1,44,085 रुपयांचं बिल देण्यात आल्यानं नातेवाईकांच्या पायाखालची वाळूच सरकली. त्यांनी याबाबत प्रशासनाकडे बिलाबाबत तक्रार मांडल्या. रुग्णालयातील 1,44,085 रुपये व्यतिरिक्त बाहेरील औषधांवर जवळपास लाखांचा खर्च झाला. हे सर्व केल्यानंतर आज दुपारी प्रशासनानं या महिलेला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्याची सूचना केल्यानंतर नातेवाईकांनी याबाबत रुग्णसेवक रुपेश कुमार भोसले यांना कल्पना दिल्यानंतर त्यांनी तातडीनं रुग्णालयात दाखल होऊन माहिती घेतली. यावेळी रुग्णाच्या बिलात मोठ्या प्रमाणात लूटमार होते हे निदर्शनास आल्यानंतर त्यांनी चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि व्यवस्थापक यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण कुणीच प्रतिसाद देत नसल्यानं रुग्णालय परिसरात उपोषण करण्याचा इशारा देताच प्रशासन जागं होऊन त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर रुग्णालयानं तब्बल निम्म बिल कमी केलं. यामुळे या ठिकाणच्या कारभाराबाबत रुपेश कुमार भोसले यांनी शंका व्यक्त करत शासनानं या रुग्णालयाच्या कारभाराबाबत चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी केली. यानंतर रुपेश कुमार भोसले यांनी पटेल, इंगळे आणि शिवा या पेशंटनी वाढीव बिलाच्या तक्रारीही त्यांनी यावेळी सोडवल्या. यामुळे त्यांच्या कार्याचं कौतुक नातेवाईकांनी केलं.
हां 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 बरोबर, हां बरोबर, हां. थोडं पुढे घ्या. आता या ठिकाणी मार्कंडे सरकारी हॉस्पिटलमध्ये मी रुग्णांच्या नातेवाईकांचा फोन आल्यानंतर मी इथं उपस्थित झालो आहे. पेशंटचं मी या ठिकाणी परिस्थिती पाहिली. पेशंट साधारणतः पूजा इंगळे म्हणून 1 तारखेला दुपारी 4 वाजता या ठिकाणी ॲडमिट झाले. पेशंट सिरियस होतं, त्यांना माइंड अटॅक आला. डिलिव्हरी पेशंट होतं, सिव्हिलला शिफ्ट डिलिव्हरी होऊन त्यांनी घरी घेऊन गेले होते. घरी त्यांना माइंड अटॅक आला म्हणून या ठिकाणी मार्कंडे त्यांना आणण्यात आलं, परंतु डॉक्टरांनी त्यांना तातडीनं ICUमध्ये घेऊन वेंटीवर घेतलं. पेशंट 1 तारखेला ॲडमिट केले आणि आज 3 तारीख आहे. त्यांना पेशंटला सांगतात की तुमचा पेशंट खूप सिरियस आहे, सिव्हिलला घेऊन जावा. मग यांनी अडीच दिवस काय काम केले डॉक्टरांनी, काय ट्रीटमेंट केलं त्या पेशंटवर? आणि त्याच्या हातामध्ये बिल दिले 1,43,000 85,000 85 रुपयाचं, म्हणजे अडीच दिवसाचं बिल या ठिकाणी 1.5 लाख रुपये झालेलं आहे. त्याच्यामध्ये औषध गोळ्याचं बिल 40 ते 50 हजार बाहेरचं ट्रीटमेंट औषध गोळ्याचं बिल झालेलं आहे. म्हणजे साधारणतः अडीच दिवसामध्ये 2 लाख या ठिकाणी बिलाला पेशंटला या ठिकाणी भरण्याची परिस्थिती नाही आहे, तरी देखील या अडीच लाख रुपयाचं बिल या ठिकाणी करून ठेवलेलं आहे. म्हणजे सरळ सरळ या ठिकाणी गोरगरिबांची लूट होत आहे हे सिद्ध होत आहे. म्हणून माझी प्रशासनाला, मी उपोषणाला देखील प्रशासनाला बसलो बसलो होतो हॉस्पिटलच्या विरोधात, तरीही प्रशासनाने आणि दुर्लक्ष केलेलं आहे. आता ह्या हॉस्पिटलवर चौकशी करावी अशी माझी प्रशासनाला विनंती आहे आणि चौकशी करून या पेशंटला, गरिबांना योग्य न्याय देण्याचं काम प्रशासनाने करावं, अन्यथा परत मला उपोषण बसायची पाळी या ठिकाणी येऊ शकते आणि या ठिकाणी हाताने दखल घ्यावी प्रशासनाने, माझी एवढी नम्र विनंती आहे. अन्यथा मला उपोषणाला बसण्याची परत पाळी येऊ दे. या ठिकाणी एक लहान बाळ आहे.
लहान लेकरू आहे ते पण.
दीड दीड लाख रुपये लुटण्याचं काम चालू आहे. पेशंटला अडीच अडीच लाख रुपये बिल केलं जातं, दोन दोन लाख बिल केलं जातं आणि आम्ही फोन केल्यानंतर चेअरमन नाही या ठिकाणी, आकिन साहेब नाही आहेत. मी चौकशी करतो, बघतो, या ठिकाणी या तोंड उडवायचं काम चालू आहे. नाही, त्यांनी काय बोललं माझ्या
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.